नमस्कार, मी आहे श्रद्धा. shradha's cooking चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर आज आपण बनवून घेतोय डाळ तांदूळपासून आप्पे. यासाठी सर्वात आधी आपल्याला रेशनचे तांदूळ घ्यायचे आहेत. रेशनचे तांदूळ मी इथे तीन वाटी घेतलेले आहेत. जर आपल्याकडे रेशनचे तांदूळ अवेलेबल नसतील तर आपण डेली यूजमध्ये जे भात करण्यासाठी तांदूळ वापरतो ते सुद्धा आपण इथे घेऊ शकतो. तर मी इथे तीन वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. आता आपण ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतलं त्याच वाटीने आपल्याला डाळ देखील मोजून घ्यायचं आहे. तीन वाटी रेशनच्या तांदळाला आपल्याला इथे एक वाटी डाळ घ्यायची आहे, पांढरी उडदाची डाळ घ्यायची आहे इथे. आता आपण जर सहा वाटी तांदूळ घेतलं तर आपल्याला दोन वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इथे आपल्याला बासमती तांदूळ वापरायचा नाही, इतर कोणताही तुम्ही तांदूळ घेऊ शकता. त्याचबरोबर वीस ते पंचवीस मेथी दाणा टाकून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला डाळ तांदूळ धुवून घेण्यासाठी पाणी टाकून घ्यायचं आहे. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे दोन ते तीन पाण्याने आणि त्यानंतर अगदी दुसरं स्वच्छ पाणी टाकून आपल्याला डाळ तांदूळ भिजत घालण्यासाठी ठेवून घ्यायचा आहे. आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट मी इथे घेतलेला आहे एक वाटी पोहा. ज्या वाटीने आपण उडदाची डाळ घेतली त्याच वाटीने मी मोजून घेतलेला आहे एक वाटी पोहा. तर इथे अगदी योग्य प्रमाण आहे. पोह्यामुळे एकतर आप्पे पांढरे शुभ्र तयार होतात, मऊसूत तयार होतात, त्यामुळे इथे आपल्याला पोहे घ्यायचे आहेत व खाण्यासाठी सुद्धा खूप मस्त लागतात. तर इथे मी डाळ, तांदूळ, पोहे आणि मेथीदाणा या चारही गोष्टी एकत्र भिजून घेतलेल्या आहेत. या बाउलमध्ये हे साहित्य मावत नव्हतं, त्यामुळे मी एका दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे भिजत घालण्यासाठी. तर इथे आपल्याला डाळ तांदूळ साधारणतः चार ते पाच तास छान भिजत घालण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. डाळ तांदूळ चांगले भिजून झाले की आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपण भिजत घातलेले डाळ तांदूळ आपल्याला टाकून घ्यायचे आणि आपण जे भिजत घालण्यासाठी पाणी यूज केलं होतं तेच आपल्याला यामध्ये वाटून घेण्यासाठी वापर करायचा आहे. दुसरं जर पाणी आपल्याला कमी वाटत असेल तर आपण वापरू शकता, पण आपल्याला शक्यतो डाळ तांदूळ भिजत घालण्यासाठी जे आपण पाणी टाकलं होतं तेच वापरायचं आहे. तर मी आता मिक्सरच्या भांड्यामधून हे डाळ तांदूळ चांगले वाटून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप जास्त बारीक न वाटता थोडंसं रवाळ टेक्स्चरमध्ये ठेवून घेतलेलं आहे, जेणेकरून आप्पेसुद्धा छान लागतील खाण्यासाठी. तर याच पद्धतीने आपल्याला सर्व डाळ तांदूळ वाटून घ्यायचे आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून. तर मी अशा पद्धतीने सर्व डाळ तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेतलेला आहे. आता आपल्याला हाताच्या मदतीने बॅटरला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हाताची ऊब या बॅटरमध्ये उतरेल व बॅटर व्यवस्थित फर्मेंट होईल. त्यामुळे तर तुम्ही पाहू शकता साधारणतः पाच मिनटं व्यवस्थित फेटून घ्यायचं बॅटरला हाताच्या मदतीने. आता आपल्याला लगेचच झाकण ठेवून घ्यायचं आहे. बॅटर व्यवस्थित फेटून झालं. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पातेल्यामध्ये झाकून ठेवत असताना बॅटर म्हणजे फर्मेंट होत असताना आपल्याला भरपूर जागा पातेल्यामध्ये शिल्लक ठेवायचा आहे व त्याचबरोबर पातेल्याखाली एखादी मोठी प्लेट ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून जर बॅटर भरपूर प्रमाणात फर्मेंट झालं तर ते बॅटर वेस्ट न जाता त्या ताटामध्ये पडेल व तेच आपण वापरूसुद्धा शकता. त्यामुळे तर तुम्ही पाहू शकता बॅटर असं अगदीच मस्त फर्मेंट झालेलं आहे साधारण आठ तासानंतर. मित्रांनो, जर आपल्याकडे गरमीचे दिवस असतील तर साधारण आपल्याला चार ते पाच तास बॅटर फर्मेंट करून घेण्यासाठी पुरेसे होतात. जर मित्रांनो थंडीचे दिवस असतील तर एखाद्या जाड कपड्याने आपल्याला हे बॅटर झाकून म्हणजेच कव्हर करून घ्यायचं, जेणेकरून बॅटर छान असं फर्मेंट होईल. थंडीच्या दिवसामध्ये साधारणतः बारा तास तरी लागतात बॅटर फर्मेंट होण्यासाठी. आता मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर आपल्याकडे खूपच जास्त गरमी असेल तर आपल्याला रात्रीच मीठ न टाकता सकाळी टाकायचं आहे. जर आपल्याकडे थंडीचे दिवस असतील तर तुम्ही रात्रीच मीठ टाकू शकता. मीठ टाकल्यामुळे बॅटर खूप जास्त फर्मेंट लवकर होतं व त्याचबरोबर गरमी असेल तर आंबट होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यामुळे इथे गरमी असल्यामुळे मी अर्ली the morning म्हणजे सकाळी ज्यावेळेस आपण बॅटर चमच्याने व्यवस्थित फिरून घेतलं त्यावेळेस आपण इथे टाकून घेतलेला आहे अर्धा चम्मच मीठ टाकून घेतलेला आहे. आणि खूप जास्त न मिक्स करता हलकंसं थोडंसं मीठ मिक्स करून घ्यायचं या बॅटरमध्ये. आता मी इथे सांगणार आहे शेंगदाण्याची कढी कशी करायची. शेंगदाण्याची कढी डाळ तांदूळच्या आप्प्यासोबत खूपच मस्त लागते. त्यासाठी आपल्याला सर्वात आधी एक कढई घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. आपल्याला शेंगदाण्याची कढी केवढी बनवायची आहे त्यानुसार शेंगदाण्या शेंगदाणे इथे आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे अगदी मंद आचेवरती छान भाजून झाले की आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. सेम तीच कढई मी घेतलेली आहे, त्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे दीड माप तेल टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चम्मच जिरा टाकून घेतलेला आहे. जिरा व्यवस्थित कडून झालं की आपल्याला इथे साधारण दहा ते पंधरा कढीपत्त्याचे पानं. आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ, हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे आणि या तेलामध्ये हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला टाकून घ्यायचे आहे हळदी पावडर आणि व्यवस्थित या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली फोडणीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, चटणी कितपत पातळ हवी आहे तेवढं. आणि आता आपण जे शेंगदाण्याचे कूट मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करून घेतलं ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान कढीला उकळी येऊ द्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मी शेंगदाण्याचं कूट या फोडणीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला दोन मिनटं मस्त असं कढीला उकळी येऊ द्यायची आहे. जर आपल्याला असं वाटलं पुढे जाऊन की कढी खूपच जास्त घट्ट झालेली आहे तर आपल्याला यामध्ये पाणी टाकून थोडीशी कढी पातळ करून घ्यायची. सर्वात शेवटी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची. तर इथे आपली शेंगदाण्याची झटपट कढी तयार झालेली आहे डाळ तांदूळ आप्प्यासोबत एन्जॉय करण्यासाठी. तर लगेचच आता मी इथे गॅसवरती आप्प्याचा पॅन ठेवून घेतलेला आहे. आप्प्याचा पॅन आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचा. पॅनला छान तेल लावून घ्यायचं आहे ब्रशच्या मदतीने किंवा टिश्यू पेपरच्या मदतीने सुद्धा आपण आप्प्याच्या पॅनला तेल लावून घेऊ शकता. आणि लगेचच तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट नाही, अशाच पद्धतीने आपल्याला बॅटर हवे. आता आपण लगेचच आप्प्याच्या पॅनमध्ये हे बॅटर टाकून घेऊयात आणि अगदीच मंद आचेवरती व्यवस्थित आपल्याला हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत.
तर लगेचच झाकण ठेवून साधारणतः चार ते पाच मिनटं लो फ्लेमवरती आप्प्यांना दोन्ही बाजूने भाजून घेण्यासाठी एवढा वेळ लागतो. तर तुम्ही पाहू शकता साधारणतः दोन मिनिटानंतर आप्पे छान असे भाजून झाले एका बाजूने. तर आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे जेणेकरून आप्पे इझिली निघतील. त्यामुळे व मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही याच बॅटरपासनं स्पॉन्ज डोसा किंवा इडलीसुद्धा बनवून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता किती इझिली हे आप्पे निघून तयार होत आहेत. तर सेम अशाच पद्धतीने आपण सर्व आप्प्यांची बाजू पलटून घेऊयात. तर साधारणतः या बाजूने फक्त एक मिनटं किंवा दोन मिनटं मस्त लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं. तर इथे आपले डाळ तांदूळचे आप्पे तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असे जाळीदार तयार झालेले आहे. तुम्ही आप्प्यांची जाळीसुद्धा बघू शकता. मित्रांनो, मी सांगितलेल्या सर्व टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करा. तुम्ही याच पद्धतीने इडली किंवा स्पॉन्ज डोसासुद्धा बनवू शकता. तर हे पहा मित्रांनो, किती छान अशी आप्प्यांना जाळी पडलेली आहे व त्याचबरोबर किती पांढरे शुभ्र मऊ असे तयार झालेले आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe जरूर करा. भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत, एकदम सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.